Hello friends, good morning. स्वागत आहे आपले Sanchi's Rangoli and Baking या चॅनलमध्ये. आज आपण काय बनवणार आहोत? राखी स्पेशल शाही तुकडा, तोही मँगोवाला मँगो शाही तुकडा. तर असा सुंदर शाही तुकडा कोण कोण बनवणार आहे सांगा मला बरं. चला तर मग तयारी करूया. चला तर मग आपण दूध आटवायला घेऊया. मी त्यासाठी घेतलेलं आहे 2 लिटर मिल्क, जे आपण या पातेल्यामध्ये टाकून घेऊया. आणि आता याला आपण एक उकळी काढून घेऊया. आणि उकळी आल्याच्या नंतर याला आपण अर्धा तास तरी छान असं मस्त आटवून घेऊया. आपली रबडी आता होत आलेली आहे, खूप घट्ट झालेली आहे. आता आपण काय करूया, याच्यामध्ये 1 वाटी साखर टाकून घेऊया. आपण या उन्हाळ्यामध्ये आंबे खाऊन खाऊन बोर झाला असाल. आंब्याचा रस, आंब्याची आईस्क्रीम, आम्रखंड हे सगळं खाऊन खाऊन आपण आता खूप बोर झालेलो आहोत. झालो आहोत की नाही? आता आपण काय खाणार आहोत आणि काय बनवणार आहोत? तर आता आपण बनवणार आहोत आंब्याची मँगो रबडी विथ रबडी रेडी झालेली आहे. यामध्ये आपण वेलची पावडर आणि जायफळ पावडर टाकून घेऊया आणि याला छान आपण असं मिक्स करून घेऊया. मिक्स झाल्यानंतर यातली आता अर्धी रबडी आपण बाजूला काढून घेऊया आणि अर्ध्या रबडीमध्ये आपण बाकीचं साहित्य टाकून घेऊया. या क्रशरमध्ये आपण आपले हे सगळे ड्रायफ्रूट्स आपण टाकून घेऊया आणि याला क्रश करून घेऊया. आपले ड्रायफ्रूट्स कट करून झालेले आहेत, ग्राइंड करून झालेले आहे. आता आपण यांना काढून घेऊया. आपण यांना काढून घेऊया आणि आता आपण काय करूया की ही जी रबडी आहे ही अर्धी रबडी आपण आधी बाजूला काढून घेऊया. घट्ट घट्ट अशी मस्त आपण अर्धी रबडी काढून घेऊया आणि बस थोडीशी रबडी आपण याच्यामध्ये ठेवूया आणि मग समोरची प्रोसेस करूया.
रबडी अशी खूप मस्त झालेली आहे. बस थोडंसं जर आटवलं आपण याला तर कलाकंद बनून जाईल, एवढी सुंदर झालेली आहे. आता आपली अर्धी रबडी काढून घेतलेली आहे आपण. आता काय करूया, 2 चम्मच आपण मिल्क पावडर टाकून घेऊया आणि लागलं तर परत आपण टाकूया. आणि याच्यासोबतच अर्धे आपण ड्रायफ्रूट्स टाकून घेऊया याच्यामध्ये आणि याला पण आपण असं छान मिक्स करून घेऊया, कारण आपला शाही तुकडा आहे त्याच्यामुळे आपल्याला हे सगळे ड्रायफ्रूट खूप आवश्यक आहे. आता हे जरी आपल्याला असं सैलसर वाटत असलं ना तरी पण हे थंड झाल्याच्या नंतर हे खूप असं छान घट्ट येणार. आता हे आपलं रेडी झालेलं आहे. आता आपण इंडक्शन बंद करूया. घट्ट रबडी आणि पातळ रबडी दोन्ही आता आपल्या एकदम रेडी झालेल्या आहेत. आता यांना साईडला गार करायला ठेवूया. आणि आता आपण काय करूया की मी हे ब्रेड घेतलेले आहेत, तर आता आपण या ब्रेडच्या कडा कापून घेऊया. असे एकावर एक ठेवूया आणि याच्या छान अशा कडा कापून घेऊया. आणि ह्या ज्या कडा कापत आहोत आपण ह्या वेस्ट जात नाही. जेव्हा आपण पिझ्झा बर्गर काही बनवणार तेव्हा ते कटलेटला लावायला आपल्याला काम येतात, तर म्हणून या फेकायच्या नाहीत, आपण ह्या स्टोअर करून ठेवायच्या. तुम्ही याचा चुरा मिक्सरला जर थोडासा एक गरका जरी फिरवला तरी पण याचा छान चुरा होतो आणि तो आपल्याला आयत्या वेळेला कामी पडतो. आणि जर तुम्ही फ्रीझरमध्ये जर ठेवलात तर तो बरेच दिवस चांगला राहतो. आता हे एक झालं आणि आता आपण याचे 4 भाग करून घेऊया या ब्रेडचे. हे झाले आपले 4 भाग. असेच आपण आता हेही कट करून घेऊया. इंडक्शन चालू केलेलं आहे, त्याच्यावर तवा ठेवलेला आहे. आता याच्यावर आपण मस्त घरचं असं साजूक भरपूर सारं असं तूप टाकून घेऊया आणि याच्यावरती हे सगळे ब्रेडचे आपण तुकडे टाकून फ्राय करून घेऊया. आपण किती ब्रेड घेतलेले होते तर आपण 6 ब्रेड घेतले होते आणि या 6 ब्रेडचे किती तुकडे होणार आता, डबल केले तर 16 आणि आपण केले 4 4, तर मग किती झाले 32. 16 एक 16, 16 दुने 32. असे सगळे आपण शॅलो फ्राय करून घ्यायचे आणि लगेच होतात हे.
जिथे तिथे तूप आहे तिथे तिथे असे आपण भिजवून घेऊया आणि याला असं सरकवत सरकवत जाऊया. असे मस्त आपण गोल्डन फ्राय करून घेऊया. त्यावरच राहू देऊया, म्हणजे हे आणखी क्रिस्पी येतील. मँगोला आपण कट करून घेऊया. छान असा मस्त पिकलेला मँगो आहे, त्याचा आपण पल्प काढून घेऊया मिक्सरमध्ये.
आता आपलं सगळं साहित्य रेडी आहे. आपली घट्ट रबडी तयार आहे, मँगो पल्प तयार आहे, ब्रेड शेकून तयार आहेत आणि पातळ रबडी पण तयार आहे. चला तर आता आपण असेंबल करूया. मी सर्वात आधी इथे आईस्क्रीमचा एक डबा घेतलेला आहे. आता या डब्यामध्ये मी जे आपले जे शाही तुकडा आहे तो अरेंज करून याच्यामध्ये ठेवणार आहे मी. तर आपण काय करूया, ही जी घट्ट रबडी आहे आता ह्या ब्रेडला आपण शेकलेलं आहे, याला बाजूला करूया आणि ह्या डब्याला इथे घेऊया आणि याला थोडं इकडे जाऊ देऊया. आता काय करूया आपण, आता हे जे आहे आपला हा जो ब्रेडचा तुकडा आहे याला आता आपण ही रबडी अशी भरपूर सारी असं दिसलं पाहिजे असं आपण याला कवर करून घेऊया. आणि याला आता आपण दुसरा तुकडा असा लावून घेऊया. बघा झालं आपलं सगळीकडे असं व्यवस्थित. आता हे सुटत पण नाही कारण आपलं आतलं सारण गोड आहे आणि चिकट पण आहे. आणि असं आपण एक एक करून असं अरेंज घेऊया. परत एक घेऊया आपण, बघू शकतो आपण. आता याला परत आपण लावून घेऊया. आणि याला आता आपण दुसरा तुकडा पण लावून घेऊया. आणि हा असा आपण अरेंज करून घेऊया.
परत एक तुकडा घेऊया, याच्यावरती असं सारण ठेवूया भरपूर सारं आणि याच्यावरती एक आपण असा तुकडा ठेवूया आणि याला असं असेंबल करून असं इथे ठेवून घेऊया. असेच आपण बाकीचे सगळे करून घेऊया. आता
हे आपले सगळे आता अरेंज करून झालेले आहेत. आता आपली ही जी रबडी आहे पातळवाली, म्हणजे ही घट्ट होती, ही पण घट्टच आहे पण त्या मानाने थोडी ती पातळ आहे. आपण याच्यामध्ये हा जो मँगोचा जो पल्प बनवला आहे, आपण याच्यामध्ये पाणी नाही टाकलेलं आहे, साखर नाही टाकलेली आहे आणि मीठ पण नाही टाकलेलं आहे, कुठलंच नाही आहे, टेस्टलेस आहे. मँगो टेस्टलेस नसतात, खट्टे मिट्टे असतात. तर आता आपण याला असं छान मिक्स करून घेऊया.
आणि आपलं आता हे सगळं असं मस्त व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आणि आता आपण याच्यावरती असं सगळीच्या सगळी आपण टाकून घेऊया. मस्त अशी कवर करून घेऊया. आपण बघू शकता, हे पूर्ण कवर झालेलं आहे. आणि याच्यावरती आपण आता हे मस्त असे ड्रायफ्रूट्स टाकूया बारीक केलेले आणि याला गार करूया काही वेळासाठी आणि मग आपण याला टेस्ट करूया. चला तर आता याला आपण फ्रीजमध्ये ठेवूया. मँगो शाही तुकडा आपला सेट झालेला आहे मस्त आणि आपला रेडी झालेला आहे. चला तर आपण आता याला काढूया.
असं साईडनी एक पीस आपण कट करूया आणि याला आपण असं काढून घेऊया. हा दुसरा आपला शाही तुकडा खाण्यासाठी रेडी आहे.